कोल्हापूर डाएटमध्ये कलचाचणी मार्गदर्शन सभा उत्साहात संपन्न. 24 एप्रिलपासून 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी कलचाचणी, समुपदेशकांची टीम सज्ज. कोल्हापूर येथील जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेत नुकतीच 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित कलचाचणी संदर्भातील जिल्ह्यातील समुपदेशकांची सभा उत्साहात पार पडली. अधिव्याख्याता राणी पाटील यांनी मार्गदर्शन करताना कलचाचणीचे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक जीवनातील अनमोल महत्त्व सांगितले. योग्य वेळी घेतलेली कलचाचणी विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडत्या आणि क्षमता असलेल्या क्षेत्रांची निवड कशी करू शकते यावर त्यांनी विस्तृत मार्गदर्शन केले आणि यामुळे विद्यार्थ्यांना भविष्यात यशस्वी आणि समाधानी जीवन जगण्याची संधी मिळते असे महत्त्वपूर्ण विचार त्यांनी मांडले आहेत. ज्येष्ठ समुपदेशक एकनाथ चौगुले यांनी कलचाचणीसाठी वापरल्या जाणाऱ्या विविध मानसशास्त्रीय चाचण्यांविषयी सखोल माहिती दिली आहे आणि या चाचण्या विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेचं, व्यक्तिमत्वाचं आणि आवडीनिवडींचं अचूक विश्लेषण कशा प्रकारे करतात हे त्यांनी समजावून सांगितले. जिल्ह्यातील सर्व समुपदेशकांनी या मानसशास्त्रीय चाचण्यांचा योग्य वापर करून विद्यार्थ्यांना अचूक मार्गदर्शन करावं असं त्यांनी आवाहन केलं आहे. आणि या महत्त्वपूर्ण बैठकीला जिल्ह्यातील अनेक माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील समुपदेशकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. तालुका निहाय घेण्यात येणाऱ्या मानसशास्त्रीय चाचणीच्या संदर्भात समुपदेशक सुभाष पाटील, अनिल कांबळे, सूर्यकांत चांदणे, सरला पाटील आणि एकनाथ चौगुले यांनी सक्रियपणे सहभाग घेत महत्त्वपूर्ण चर्चा केली. सहभागी समुपदेशकांनी कला चाचणीच्या प्रक्रियेत येणाऱ्या अडचणी आणि प्रश्न विचारले, त्यावर तज्ज्ञांनी योग्य मार्गदर्शन केलं. या मार्गदर्शनपर सभेला तालुका साधन व्यक्ती विस्तार अधिकारी, समुपदेशक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना 24 एप्रिलपासून मानसशास्त्रीय कसोट्यांद्वारे मार्गदर्शन करण्यासाठी समुपदेशकांची टीम तयार झाली आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.